नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ईश्वरी Hadkar, Hadkar Teacher चॅनलवर आपले पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण English medium स्टुडंटसाठी भाषा अभ्यास म्हणून जो टॉपिक सुरू केला आहे त्याचं तिसरं लेक्चर घेतोय. पहिल्या लेक्चरमध्ये आपण वाक्यप्रकार ह्याबद्दल माहिती घेतली. दुसऱ्या लेक्चरमध्ये आपण वाक्य रूपांतर कसं करायचं ह्याबद्दल माहिती घेतली आणि आता आपण प्रश्न क्रमांक 4 अ भाषा अभ्यास यामधील वाक्प्रचार हा जो 4 गुणांचा प्रश्न असतो त्याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. तर English medium स्टुडंटसाठी प्रश्न क्रमांक 4 अ मधला तिसरा प्रश्न असतो, वाक्यप्रचाराचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा आणि याला एकूण 4 मार्क असतात. म्हणजे एक वाक्य असतं, त्याचा अर्थ सांगितलात की 1 मार्क मिळणार आणि त्याचा वाक्यात उपयोग केलात की दुसरा मार्क. तसंच दुसऱ्या वाक्याचा पण अर्थ सांगून त्याचा वाक्यात उपयोग केल्यावर एक एक असे 2 असे एकूण 4 मार्क्स असतात. याला पर्याय असतात, म्हणजे 3 तुम्हाला वाक्प्रचार दिलेले असतात, त्यापैकी कुठलेही 2 वाक्यप्रचार अर्थ आणि वाक्यात उपयोग करून तुम्हाला लिहायचा असतो. तर English medium 10वीच्या पुस्तकामध्ये जी काही वाक्प्रचार मला मिळाले ते सर्व मी इथे एकत्रितरित्या दिलेत. त्याचप्रमाणे इतर स्टँडर्डच्या मुलांनी पण आपापल्या पुस्तकातील वाक्प्रचार एकत्र करून त्याचा अभ्यास करावा. तर आता आपण बघूया याचा कशा प्रकारे सविस्तर अभ्यास करता येईल. ह्यामध्ये कसा प्रश्न असतो ते बघा. यामध्ये दिलेल्या वाक्प्रचारचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा असा प्रश्न विचारण्यात येतो. 3 वाक्प्रचार देण्यात येतात, त्यातील दोघांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करायचा असतो. त्यातील अर्थासाठी 1 गुण आणि वाक्यासाठी 1 गुण असे प्रत्येकी 2 गुण असतात. इथे 10वीच्या टेक्स्टबुकमध्ये जे मला 60 वाक्प्रचार मिळाले त्यांचे अर्थ मी इथे दिले आहेत. हे जरी तुम्ही मी दिलेले जरी वाक्प्रचार नीट केलात बोर्ड एक्झामसाठी तरी तुमचे हमखास 3 मार्क कुठे जाणार नाहीत. ते कसे काय ते मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगते. आता बघूया उसंत न मिळणे. उसंत न मिळणे ह्याचा अर्थ काय होतो? वेळ न मिळणे, एका पायावर हो म्हणणे, लगेच एखाद्या गोष्टीसाठी तयार होणे, चक्कर मारणे, फेरी मारणे, ताब्यात घेणे, कब्जा करणे, भिकेला लागणे, दारिद्र्य येणे, अवहेलना करणे, हेटाळणी करणे, अंगाचा तिळपापड करणे, संताप होणे, जीभ ताब्यात न राहणे, बोलण्यावर ताबा नसणे, तिरके बोलणे, लागेल म्हणजेच मनाला लागेल असे बोलणे, पाया घालणे, सुरुवात करणे, मनावर कोरला जाणे, मनावर उसने किंवा रुजणे, कीव येणे, दया येणे, गलका करणे, गोंगाट करणे. इथे मनावर कोरला जाणे, मनावर रुजणे असं आहे, चुकून ते उसणं असं झालंय, रुजणे.
भारावून जाणे, प्रभावित होणे, संकोच वाटणे, मोकळेपणा न वाटणे, हातभार लावणे, मदत करणे, आवासून पाहणे, अचंबित होऊन पाहणे, मळमळ व्यक्त करणे, नाराजी व्यक्त करणे, वाव नसणे, थारा नसणे, हातभार लावणे, सहाय्य करणे, गोडी लावणे, आवड निर्माण करणे, झोकून देणे, पूर्णपणे सहभागी होणे, धीर न सोडणे, खंबीर राहणे, मदतीला धावणे, सहकार्य करणे, संघर्ष करणे, झुंजणे, डोळे पाणावणे, रडू येणे, तृप्त करणे, समाधान करणे, भान ठेवणे, जाणीव ठेवणे, रममाण होणे, मग्न होणे, सुशोभित करणे, सजावट करणे, अधीर होणे, उतावळे होणे, उत्साहाला उधाण येणे, खूप उत्साही होणे, अंगावर काटा येणे, खूप घाबरणे, दंग होणे, मग्न होणे, शर्मिंदे होणे, लाजेने गोरेमोरे होणे, खटाटोप करणे, खूप प्रयत्न करणे, निरुपाय होणे, कोणताही उपाय न करणे किंवा उरणे, कवेत घेणे, मिठीत घेणे, आनंद गगनात न मावणे, खूप आनंद होणे, काळजात भिडणे, मनाला भावणे, खुणगाट मारणे, एखादी गोष्ट ठरवणे, जीवावर येणे, एखादी गोष्ट करण्यास अवघड वाटणे, नाव उज्ज्वल करणे, नाव मोठे करणे, हेवा वाटणे, असूया वाटणे, वर्षाव होणे, भडीमार होणे, मन घट्ट करणे, मनावर दगड ठेवणे, आर्जव करणे, विनंती करणे, उपद्व्याप करणे, नको ते उद्योग करणे, जीवाला मुकणे, जीव जाणे, तथ्य असणे, सत्यता असणे, नौबत झडणे, विजय साजरा करणे, ताकास तूर न लागू देणे, एखाद्या गोष्टीचा अजिबात पत्ता न लागू देणे, मुठभर मांस चढणे, कौतुकाने हुरळून जाणे, सुरुंग लावणे, बेत उधळून लावणे, भुरळ पडणे, आवड निर्माण होणे, ध्यानी येणे, लक्षात येणे, हृदयाशी धरणे, जवळ घेणे, डोळे पाणावणे, डोळ्यात अश्रू येणे, साथीला असणे, सोबत असणे. अशा प्रकारे ह्या 60 शब्दांची यादी मी वाक्प्रचारांची अर्थासकट तुम्हाला इथे दिली आहे. साधारणतः हेच वाक्प्रचार बोर्डाला विचारले जातात. मगाशी तुम्हाला म्हटलं की जर हे एवढे वाक्प्रचार जरी तुम्ही केलात तरी तुमचे 3 मार्क कुठेही जात नाही. ते कसे ते मी तुम्हाला सांगते. समजा तुम्हाला बोर्डाला जे 3 वाक्प्रचार विचारतात त्यापैकी एक ह्या यादीतला आला, म्हणजे एवढेच तुम्ही समजा वाक्प्रचार करून गेलात आणि ह्यातला एक आला तर त्याचा अर्थ आणि तुम्ही वाक्यात उपयोग करू शकता ना, मग त्याचे तुम्हाला 2 गुण सहज मिळणार. आणि त्याऐवजी जर दुसरा एखादा शब्द दिलेला असेल आणि त्याचा तुम्हाला अर्थ नाही सांगता येत आहे, परंतु त्याचा तुम्ही वाक्यात उपयोग करू शकता, तर त्याचा तुम्हाला 1 मार्क मिळून जाईल, म्हणजे 3 मार्क तर तुम्हाला मिळणार. उदाहरणार्थ आता इथे मुठभर मांस वाढणे चढणे असा जो वाक्प्रचार आहे, तुम्हाला त्याचा माहिती आहे की त्याचा अर्थ काय आहे, पण तो शब्दात तुम्हाला मांडता येत नाही आहे, परंतु तुम्ही त्याचा वाक्यात उपयोग करू शकताय ना, मग त्या संदर्भात वाक्य लिहिलात तरी तुम्हाला 1 मार्क मिळून जाईल. तर आता मार्च 2022मध्ये या संदर्भात आलेले काही वाक्प्रचार मी इथे घेतले आहेत. प्रश्न क्रमांक 4 अ, प्रश्न त्यामधला उपप्रश्न 3, 1 मुठभर मांस वाढणे म्हणजेच काय, तर स्तुतीने हुरळून जाणे. वाक्य, सरांनी वर्गात सर्वांसमोर मंदारचे कौतुक केल्याने त्याच्या अंगावर मुठभर मांस चढले. पुढचा वाक्प्रचार आलेला, उत्साहाला उधाण येणे, खूप आनंदित होणे. वाक्य, आवडत्या उपहारगृहात मेजवानी हे कळल्यावर मुलांच्या उत्साहाला उधाण आले. मळमळ व्यक्त करणे, अर्थ नाराजी व्यक्त करणे. वाक्य, आजची तरुण पिढीच्या वक्तशीरपणाबद्दल शिक्षकांनी मळमळ व्यक्त केली. आता ज्यावेळी तुम्ही उत्तरपत्रिकेमध्ये उत्तर लिहिता त्यावेळी तो वाक्प्रचार बाजूला अर्थ आणि वाक्य लिहून झाल्यावर जो तुम्ही वाक्प्रचार वापरलाय त्याला अंडरलाईन करा, म्हणजे ते दिसायला सुटसुटीत दिसतं. आता काही काही मुलं काय करतात, मळमळ व्यक्त करणे हे अर्थामध्ये न वापरता, वाक्यामध्ये न वापरता नाराजी व्यक्त करणे असं वापरतात. कधीही वाक्यप्रचाराचा अर्थ जो आहे तो वाक्य बनवताना वापरायचा नाही, तर जो तुम्हाला वाक्प्रचार दिलाय तोच तुम्ही वाक्य बनवताना वापरायचा आहे, नाहीतर ह्याचा गुण तुम्हाला मिळणार नाही. आता एक कृतीपत्रिका आपण बघूया, म्हणजेच नमुना प्रश्नपत्रिका बघूया, ज्यामध्ये आतापर्यंत आपण जे तिन्ही लेक्चर अभ्यासलेत त्याचे प्रश्न कशा प्रकारे आहेत त्याचे एकदा रिव्हिजन होईल. पहिला आपण अभ्यासलाय लेक्चर 1 मध्ये वाक्यप्रकार ओळखा. पुढील वाक्याचा प्रकार ओळखा. सायली, बंद कर टीव्ही अन बस अभ्यासाला. ही आज्ञा झाली, म्हणजे हा वाक्याचा प्रकार कुठला आहे, आज्ञार्थी वाक्य. निधीने चाचणीमध्ये चांगले गुण मिळवले, हे एक माहिती देणारं वाक्य आहे, म्हणजे हे झालं विधानार्थी वाक्य. दुसरा प्रश्न, वाक्यात रूपांतर करा, वाक्य रूपांतर करा. कंसातील सूचनानुसार वाक्य रूपांतर करा. संस्कृती खूप सुंदर नृत्य करते, उद्गारार्थी करा. वा, किती छान नृत्य करते संस्कृती, आणि उद्गार चिन्ह काढायचं. पुढे, इथे सर्वांनी कडक शिस्तीने राहावे असे मला वाटते, आज्ञार्थी करा. सर्वांनी कडक शिस्तीत राहा. आणि आता लेक्चर 3 मध्ये आपण जो अभ्यासलाय वाक्प्रचार, त्या संदर्भातला तिसरा प्रश्न असतो तो बघूया. पुढीलपैकी कोणत्याही दोन वाक्यप्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. अंगावर काटा येणे. अंगावर काटा येणे म्हणजे काय, खूप घाबरणे, आणि त्या संदर्भात वाक्य लिहायचं आहे तुम्हाला. गोडी लावणे. गोडी लावणे म्हणजे काय, एखाद्या गोष्टीची आवड निर्माण करणे. आणि मरगळ झटकणे म्हणजे काय, तर निरुत्साह दूर करणे.
अशा प्रकारे आपण त्याचे अर्थ लिहून त्याचा वाक्यामध्ये उपयोग करायचा असतो. आता तुम्हाला होमवर्कसाठी मी काही अधिक वाक्प्रचार देते, तेही महत्त्वाचे आहेत. त्याचे अर्थ तुम्ही शोधा आणि कमेंटमध्ये टाईप करा. रममाण होणे, आ वासून पाहणे, अंगाचा तिळपापड होणे, हाताला हात लावणे किंवा हातात हात घालणे, चेहरा पडणे, कट करणे आणि राबता असणे. याचा अर्थ तुम्ही स्वतः शोधा आणि कमेंटमध्ये मला सांगा. अशा प्रकारे आजचं वाक्प्रचार हे लेक्चर मी ते संपवत आहे. आशा करते की तुम्हाला लेक्चर आवडलं असेल. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.